शेतकरी मित्रांनो रामराम. आपण तुर खुडणी या विषयावर आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. एक शेंडा काढला की त्या ठिकाणी 6-7 शेंडे येणार. जेवढे शेंडे आले तेवढे शेंगा जास्त लागणार. शेंडा आला मग त्याला पोटरा जास्त वाढणार, कळ्या जास्त लागणार आणि शेंगा जास्त लागणार. एक शेंडा असेल तर ते फक्त झाड उभं वाढणार आणि त्याला फार कमी शेंगा लागणार. तर त्यासाठी आपल्याला या मशीनची चांगली मदत होऊ शकते. ॲग्री पॉवरची ही मशीन तुम्हाला माझ्या हातात दिसते. हिचं बटन तुम्हाला इथे दिसते, खाली दिलेलं बटन आहे. 6500चा RPM या मशीनचा आहे. तुम्हाला दिसत असेल तर मशीन फार मजबूत आहे, जाम आहे. त्यानंतर याला जो असा साधा हा जो चाकूसारखा जे काही ब्लेड आहे, ही ब्लेडची जाडी फार मजबूत आहे, त्याच्यामुळे तुटायचा पण धोका नाही. याला LMK nut दिलेला आहे, जो की LMK nut हा सुटू देत नाही, ग्रीप त्याची सुटू देत नाही, स्लिप होत नाही. याला म्हणतात LMK. याच्या आट्या उलट्या असतात, त्या कारणानं हे फिरताना टाईट होतं, तेही निघत नाही. अशा प्रकारे हे वायर असलेली ही मशीन आपल्या चार्जिंगच्या फवाऱ्यावरती जॉईंट होते. आपल्याला जर एक एक असा शेंडा जर काढायचा म्हणलं तर मजुरीनी फार त्रासाचं काम आहे, कारण की मजुरीचा सध्या दर आणि एका एकरला लागणारा वेळ ते तुम्हाला माहिती आहे. मशीन जर आपल्या हातात असेल तर पहिली छाटणी आपण 30 दिवसाला करतो, ती जास्तीत जास्त एक माणूस 5 एकरची छाटणी आरामात करू शकतो, कारण की याचं अंतर जे आहे ते याचं अंतर 6 फुटाचं आहे. यानंतर तुम्ही दुसरी छाटणी ही एक 55-60 दिवसाला आपण करतो, तिसरी छाटणी आपण 90 दिवसाच्या दरम्यान करतो. जर अगोदरपासून जर छाटणी करत आलात तर नक्कीच या 3 किंवा 4 छाटण्या जर तुमच्या झाल्या तर तुमचं उत्पन्न जे 5 क्विंटलचं आहे ते 100% तुमचं 10 क्विंटलचं उत्पन्न हमखास होतं. त्याचे व्हिडिओ आपल्या शेती आपली प्रयोगशाळावरती अगोदर आपण टाकलेले आहेत. बऱ्याच जणांचे या मशीनच्या संदर्भात जे आपण जे काही पहिला व्हिडिओ टाकला होता त्याच्यात त्यांचं असं म्हणणं होतं की ही जर ब्लेड तुटली तर अंगावर येईल, त्याच्या घटनासुद्धा झालेल्या आहेत, आमच्या गावात झालेल्या आहेत, अशा कमेंट होत बऱ्याच होत्या. तर त्यामध्ये ॲग्री पॉवरनी केलेलं हे जे काही संशोधन आहे, हे काही मशीन आहे फार चांगली आहे, हे मजबूत असं गार्ड जे संरक्षण गार्ड त्यांनी दिलेलं आहे, जेणेकरून एखाद्या वेळेस काही होत असतं, काम करत असताना तुम्हाला माहिती आहे, नट सटकला किंवा मग काही झालं, ब्लेड तुटली, एखादा कोपरा तुटला तर तो आपल्या माणसाकडं, आपल्या जो चालवतो त्याच्याकडे येऊ नये आणि माणसाला इजा जी आहे ती होऊ नये, अशा प्रकारे त्यांनी याला दिलेलं आहे. तर एक माणूस आता जरी आपण गृहीत धरलंय एवढ्या एवढ्या उंचीची तूर आहे आता, तर आता जरी आपण करायचं ठरलं तर जास्तीत जास्त एका दिवसामध्ये 1 एकर आरामात तो चालू शकतो, कारण की अंतर जास्त आहे, 6 बाय 2चं अंतर आहे. आपण तुरीसाठी बायोमिक्स टाकलेलं आहे, ट्रायकोडर्मा टाकलेली आहे, त्याच्यानंतर थोडं खतही टाकलेलं आहे सुरुवातीला. आतापर्यंत फवारणीला काहीही घेतलेली नाही आहे. खूप चांगलं पीक तुम्हाला दिसतंय. तुर मला यासाठी आवडतं की त्याला जो खर्च आहे हा त्याला ज्यावेळेस पोटरा धरला, कळी लागली, त्याच्यानंतरचा खर्च चालू होतो. तर तुम्ही जर बघत असाल तर पाठीमागं फार चांगल्या प्रकारे आपली तुर बसलेली आहे.
तर या मशीनच्या आधारे तुम्ही पहिल्याच वर्षी हिचे पैसे जे ते आपल्याला हिचे पैसे फिटून भरपूर पैसे वाचतील, एवढे पैसे ती आपल्याला नक्कीच करून देते. ना हरभऱ्याची छाटणीसुद्धा करता येते. हरभऱ्याची एक तुरीचा तसंच हरभऱ्याचं एक शेंडा काढला की त्याला भरपूर शेंडे येणार आणि तेवढे त्याचे गाठे वाढणार. म्हणजे आपल्याला जसं सरकीचं आपण सांगतो वेगवेगळ्या पद्धतीनुसार उत्पन्न कसं वाढवायचं, भरपूर व्हिडिओ त्याच्यासुद्धा टाकलेले आहेत. तसंच ह्या शेंड्याला एकदा मारलं की राहिलेले जे बाकीचे शेंडे 6-7 शेंडे ते वाढतील आणि त्याच्यानंतर इथं चालायला सुद्धा जागा मिळणार नाही. आणि जर आपण शेंडे काढले नाही तर ते झाड उभट जाईल आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्या शेंगा कमी मिळतील. तर ॲग्री पॉवरचं हे जे मशीन आहे हे नक्कीच आपल्याला या कामी चांगली मदत करू शकतं. याबरोबर जे दुसरं ब्लेड आहे हे एस आकारचं ब्लेड आणि ही प्लेन ब्लेड. तर एस आकारच्या ब्लेडने तुम्हाला गवत जे बारीक सारीक आहे बेडवरती असेल किंवा मग मोसंबीचं का बारीक गवत, मोठं नाही, तर ते नक्कीच याने कापता येतं. ही एवढं जाड आहे की एखाद्या वेळेस दगड जरी त्याला लागला तर तो पात तुटणार नाही. या जाडीचं हे जे तुम्हाला मशीन ते दिसतंय, ही जी मोटर ही 6500 RPMची मोटर याच्यामध्ये दिलेली आहे. त्याला हवेसाठी नक्कीच जिथं जिथं त्याला छिद्रसुद्धा दिलेली आहे जेणेकरून मशीन गरम होऊ नये, हे तुम्हाला दिसत असतील. त्याच्यानंतर गाड यांनी चांगली दिलेलं आहे, प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित नटं लावलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे स्विच आहे हे स्विच आपल्या हातात दिलेलं आहे जेणेकरून आपल्याला ते चालू बंद हे असं करता येईल. आपल्या या चार्जिंगच्या फवाऱ्यावरती जो काही प्रत्येकाच्या घरात असतो त्यावरती जवळजवळ 6-7 तास, 5-6 तास तर आरामात ही मशीन चालायला हरकतच नाही, 5-6 तास आरामात चालते. तर नक्कीच आपण जर तुरीची खुडणी केली नसेल, शेंडा खुडणी केली नसेल तर आपण खुडणी नक्कीच करा, तुमचं उत्पन्नामध्ये वाढ होण्यास नक्कीच मदत होईल. आपण आतापर्यंत तुरीविषयी भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, खुडणीचे भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत. तर तूर खुडणीशिवाय तुमचं उत्पन्न वाढणार नाही हे नक्कीच सांगतो आणि त्यासाठी तुम्हाला ॲग्री पॉवरची मशीन चांगली उपयोगात येऊ शकते. त्याचा लागणारा फोन नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि नक्कीच ही मशीन तुम्हाला घरपोच डिलिव्हरी पोस्टाच्या कार्यालयामार्फत तुमच्या घरपोच डिलिव्हरी ही तुमच्या इकडे येते. तर नक्कीच तुम्हाला आल्यानंतरही तुम्ही तिचे पैसे देऊ शकता. तर अशी ही ॲग्री पॉवरची मशीन आपल्याला नवीन तंत्र शेतीमध्ये आलं पाहिजे आणि त्या तंत्राच्या आधारे आपल्याला मजूर बचत हा जो प्रकार आहे हा बचत चांगली होऊ शकते. आणि ज्या ठिकाणी मशीन आली त्या ठिकाणी आपल्याला मजुराचा जो होणारा वेळ आणि जो काही ते काही कसं कापता आपण बघू, मजुराचा होणारा जो वेळ आहे आणि जो पैसा आहे हा नक्कीच त्याच्यामधून आपल्याला वाचू शकतो. उंचीनुसार, माझ्या उंचीनुसार मला माझी उंची 6 फूट आहे तर मी पुढं धरलं तरी चालतं. जर तुमची उंची लहान असेल तर आपण या साईडला धरून सुद्धा जी काही खुडणी आहे ती खुडणी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि ॲग्री पॉवरच्या विषयात तुम्हाला काही माहिती दिलेली लागत असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, किंमत स्क्रीनवर चालू आहे. तर नक्कीच ॲग्री पॉवरची मशीन त्यांना फोन करून त्यांचे विचारपूस तुम्ही करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.